राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. पीक विमा कंपनीचे अपील फेटाळले, शेतकऱ्यांना दिलासा. 2022च्या खरीप हंगामातील पीक विम्याच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांना मिळालेल्या न्यायाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला. राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीने पीक विमा कंपनीची अपील फेटाळले आणि शेतकऱ्यांना त्याच्या नुकसान भरपाईसाठी आवश्यक पंचनामे आणि सर्वेक्षण करून तातडीने भरपाई देण्याचे आदेश दिले आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मुदतवाढीनंतर निर्णय होणार, मसाप संरक्षण कृती समितीची याचिका दाखल. राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग अखेर कार्यान्वित, राज्य सरकारची उच्च न्यायालयात माहिती. Maharashtra राज्य अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आयोगाच्या अध्यक्षासह सचिव आणि 2 सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे हा आयोग कार्यान्वित झाला आहे, असे राज्य सरकारने मंगळवारी सांगितल्यानंतर उच्च न्यायालयाने या संदर्भातील जनहित याचिका निकाली काढली. झाडे तोडण्यास न्यायालयाची स्थगिती. डहाणू येथील राज्य महामार्ग 30 रुंदीकरण प्रकल्प. उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवण्यासाठी मुदतवाढ. उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी HSRP बसविण्यासाठी परिवहन विभागाने अंतिम मुदत 1 महिन्याची वाढ केली आहे. बेकायदा इमारतीसाठी दादा कल्याण डोंबिवली 57 बांधकामाबाबत मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. कल्याण डोंबिवलीतील 58 बेकायदा इमारतीमधील नागरिकांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी गरज असल्याची सर्वोच्च न्यायालयाने याचिका सादर केली जाईल. पक्ष संघटना मजबूत करणार, काँग्रेस प्रदेश अध्यक्ष सपकाळ यांनी स्वीकारला पदभार. Maharashtra काँग्रेस प्रदेश अध्यक्षासाठी अनेक नावे चर्चेत होती, पण निवड करताना एका व्यक्तीचीच करावी लागते, ती माझ्या स्वरूपात झाली. काँग्रेस पक्षाची संघटना येत्या काळात मजबूत करणे हेच माझे प्रमुख उद्दिष्ट असून आता विचारांची लढाई होणार आहे. आधीच विषय पत्रिका घ्याल तर कारवाई, मंत्रिमंडळ बैठकीबाबत मुख्यमंत्र्यांचा इशारा. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जे विषय चर्चिले जाणार आहे त्याची विषय पत्रिका गुप्त असतानाही त्याच्या बातम्या बैठकीच्या आधीच प्रसिद्ध होत असल्याच्या कारणावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी संताप केला आहे. करमाळ्यात केळी भरपाई अनुदान घोटाळा, बनावट पंचनाम्याचा पर्दाफाश. करमाळा तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांची केळी बागेचे खरेच नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना अनुदान मिळालेलं नाही. मात्र ज्यांनी कधी केळी लावला नाही त्यांना मात्र केळीचे नुकसान भरपाई मिळाली. तलाठ्यांनी खोटे बनावट पंचनामे करून ठराविक लोकांना अनुदानाची रक्कम मिळवून दिली आहे. तुरीची शासकीय खरेदी रखडली, शेतकरी संभ्रमात. राज्यात तुरीची शासकीय हमीभाव खरेदीचे आदेश दिले असले तरी निकष स्पष्ट नसल्याचे शेतकरी संभ्रमात आहेत. 13 फेब्रुवारीपासून खरेदी सुरू होणार होती, मात्र पेरणी क्षेत्र व निकष निश्चित नसल्याने अद्याप खरेदी सुरू झालेली नाही. म्हैसमाळ सिंचन योजनेला निधी, मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता. शेतकऱ्यांकडून थकीत कर्ज भरण्यास संस्थ. निवडणुकीत दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनामुळे राज्यातील शेतकरी पीक कर्ज भरण्यास उत्सुक नाहीत. अनेकांनी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत राहण्याचा निर्णय घेतल्याने बँकांची वसुली ठप्प झाली आहे. सरकार याबाबत काय भूमिका घेणार आहे याच्याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
बाजारपेठेत हळदीची मागणी वाढली, दर स्थिर राहण्याचा अंदाज. सांगली आणि सातारा जिल्ह्यात हळदीची काढणी वेगाने सुरू असून बाजारपेठेत मागणी वाढल्याने हळदीचे दर टिकून आहे. येत्या 15 दिवसात आवक वाढेल, परंतु दर स्थिर राहण्याची शक्यता व्यापारी व्यक्त करत आहे. संत्र्याच्या दरात स्थिरता. मुगरातील संत्रा 50,000 रुपये टन दराने विक्री. मुग्र बहारातील संत्र्याची बाजारातील मागणी वाढली असून दर सध्या 50,000 रुपये प्रति टन स्थिर आहे. शेतकरी व व्यापाऱ्यांच्या मते इतर फळांची उपलब्धता कमी असल्याने हे दर टिकून राहण्याची शक्यता आहे. 2869 कोटी रुपयाच्या जल व ऊर्जा प्रकल्पासाठी मंत्रिमंडळाने दिली मंजुरी. कृष्णा कोयना उपसा सिंचन योजनेअंतर्गत म्हैसमाळ उपसा सिंचन योजनेसाठी सौर ऊर्जा प्रकल्प उभारणे आणि योजनेची ऊर्जा कार्यक्षमता सुधारण्यासाठी 1594 कोटी, तर जळगाव जिल्ह्यामधील वरखेड लोढे ब्याजर तालुका चाळीसगाव या माध्यम प्रकल्पाच्या 1275 कोटी 78 लाख 2869 कोटी रुपयाच्या सुरक्षित तरतुदीस मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. कृषी पर्यटनाच्या माध्यमातून ग्रामीण विकासाचा नवा अध्याय. कुमारगंज, अयोध्या, उत्तर प्रदेश येथील आचार्य नरेंद्र देवी कृषी आणि तंत्रज्ञान विद्यापीठ व नवी दिल्ली येथील भारतीय कृषी विद्यापीठ संघ यातर्फे आयोजित भारतीय कृषी विद्यापीठाच्या कुलगुरुजीचे 48वे अधिवेशन गुरुवारी आणि शुक्रवारी कुमारगंज, अयोध्या येथे पार पडले आहे. शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.